जोग महाराजांनी वारकरी शिक्षण संस्थेची स्थापना केली खरी, ते संस्थापक आहे, पण त्यांना संस्था काढायला सर्वप्रथम आग्रहपूर्वक जोग महाराजांना संस्थापक म्हणून किंवा संस्था काढण्यासाठी प्रवृत्त करायचं काम ज्यांनी केलंय ती या बीड जिल्ह्यातलं रत्न म्हणजे परमपूज्य प्रातस्मरणीय महान विभूती श्री संत बंकट स्वामी महाराज. बंकट स्वामी महाराजांनी जोग महाराजांना संस्था काढायला आग्रह केला आणि जोग महाराजांनी सांगितलं होतं, पण ही कारभार मी सांभाळणार नाही, स्थापन करून देईल. मग पहिले संस्थेचे अध्यक्ष बंकट स्वामी महाराजच राहिले. आणि स्वामी महाराजांची देण आहे की आज कीर्तनकार मंडळीमध्ये फडकरी असतील, गडकरी असतील, वारकरी असतील.